सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या पथकाने शुक्रवार तारीख नऊ रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास शिवबंगला येथे पत्र्याच्या शेडच्या पाठीमागील मोकळ्या जागेवर सरारपणे सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकत जुगाराच्या साहित्यासोबत रोख रक्कम सुमारे अडुसष्ट हजार चारशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत अकरा जणांविरोधात जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिऊर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिऊर बंगला येथील पत्र्याच्या शेडच्या पाठीमागील मोकळ्या जागेत मटका नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी महक स्वामी यांच्या पथकाला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पथकाने छापा टाकून अकरा जणांना मटकाच्या जुगाराच्या साहित्यासह एकूण अडुसष्ट हजार चारशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रकरणात उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे अमोल मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सतीश उत्तमराव जाधव राहणार शिऊर बंगला, संतोष नानासाहेब पठारे राहणार वागला, समाधान गौतम वंजारी राहणार शिऊर बंगला, बाळू मोतीराम पवार राहणार शिवगाव, किरण नानासाहेब जाधव राहणार शिऊर, प्रवीण मच्छिंद्र पवार राहणार शिवगाव, शांतीलाल कचरू त्रिभुवन राहणार नालेगाव, सदाशिव शंकर बागुल राहणार सावखेडा, रामहरी वामन पठारे राहणार वागला, विजय सुदाम मारकर राहणार पोखरी, मच्छिंद्र कारभारी शेळके राहणार बळेगाव यांच्या विरोधात शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदाम काळे, शिवनाथ सरोदे, दिनेश गायकवाड, अमोल मोरे, गोपाळ जोनवाल यांच्या पथकाने केले आहे.